आणि आता बातमी आहे आदेश बांदेकर यांनी व्यक्त केलेल्या संतापासंदर्भात. मतदान यंत्र बंद असल्याने आदेश बांदेकर यांनी संताप व्यक्त केलेला आहे आणि सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करून हा संताप व्यक्त केला आहे. बांदेकरांकडून समाज माध्यमांवर व्हिडिओ पोस्ट करण्यात आलेला आहे. पवईतील मतदान केंद्रावर मतदान यंत्र बंद असल्याने आदेश बांदेकरांचा संताप पाहावयास मिळाला आहे.
एक फूट पण सरकलेले नाही बस.
तिथे होतास तू, इथे आला.
आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपण बघितलं तर अजून दीड ते दोन तास लागतील असा अंदाज आहे या स्पीडने. त्यामुळे मतदानाचा हक्क बजावल्याशिवाय काय जाणार नाही आहोत.
काय नाही, तीन साडेतीन तास आणि अगदी कासवाच्या गतीने, कासव पण कम्पॅरेटिव्हली फास्ट गेलं होतं, एवढ्या स्लो आम्ही पुढे जातोय. पण मतदान तर करणार आहोत, पण खरं तर आता पेशन्स संपायला लागले. इतका उन्हाळा आहे आणि तरी त्यांनी पाण्याची व्यवस्था केली आहे, पण एकूण खरंच पेशन्स संपतायत. आणि हे पहिल्यांदाच असं होतंय, इतकी वर्ष मतदान करतोय पण हे पहिल्यांदाच असं होतंय की रांगेमध्ये तुम्ही साडेतीन चार तास उभे आहात.
ही सुद्धा आणि ही सुद्धा कुठली स्ट्रॅटेजी नाही ना, असा आता मनात प्रश्न पडू लागलेला आहे.
This is not acceptable.
मतदानाला आलो होतो, पंधरा मिनिटात घरी गेलो. आज जवळजवळ दोन तास झाले आता इथे उभा आहे, पण मतदान केल्याशिवाय घरी जाणार नाही.
तुमचाही बूथ क्रमांक कोणता आहे जिथे ईव्हीएम मध्ये तांत्रिक बिघाड झालाय? छप्पन.
आमचं फिफ्टी एट मध्ये आहोत आम्ही, फिफ्टी एट मध्ये.
सत्तावन्न
सत्तावन्न तर मशीन बंद होतं, ते बरीच लोक गेली आणि परत आलेली आहेत आता.
आता सुरू झालं.